नमस्कार. आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा नाकरे नंबर 1मध्ये आम्हाला मुलांच्या बाबतीत अभ्यासाच्या बाबतीत अभ्यासाला न बसणं, अभ्यास अपूर्ण असणं अशा समस्या जाणवत होत्या. या समस्या घेऊन मी मुख्याध्यापक म्हणून पालक सभेमध्ये शिक्षक आणि पालकांमध्ये या समस्येवर चर्चा घडवून आणली. या चर्चेच्या माध्यमातून आमच्या शाळेतील उपक्रमशील शिक्षक सन्माननीय वाडेकर सर यांच्या माध्यमातून अभ्यास मंडळ देई गुणवत्तेला पाठबळ हा उपक्रम आमच्या शाळेने घेण्याचं ठरवलं आणि या कामी सन्माननीय पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांच्या माध्यमातून हा उपक्रम आमच्या शाळेने घेतला. सन्माननीय वाडेकर सर यांनी या उपक्रमासाठी वेळोवेळी मार्गदर्शन केलं.
आमच्या वाडीमध्ये लहान मुलांना मार्च महिन्यात दिलेला अभ्यास शाळा सुटल्यावर संध्याकाळी 3 ते 5 वेळेत वाडीतील सर्व सांगितल्या वेळेत आमच्या अंगणात अभ्यासाला बसतात.
आई असतात.
मराठी शाळेने मुलांना लावलेली सवय बघून आनंद वाटतो, म्हणून आम्ही गुरुजींचे आभारी आहोत.
ना तो.
नमस्कार, माझे नाव अनन्या सुधीर जोग. आमच्या आदर्श शाळा नाकरे नंबर 1मध्ये विद्यार्थी विकासासाठी वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. सन 2023-24 वार्षिक परीक्षेच्या वेळी मार्चची सकाळची शाळा सुरू झाल्यानंतर शाळेने 3 ते 5 वाडीवार अभ्यासाला बसण्याचे ठरवले.
त्यामुळे आम्हा मुलांचा अभ्यास सोपा झाला. उजळणी केल्यामुळे परीक्षेची भीती नाहीशी झाली. भविष्यात परीक्षेचे नियोजन कसे करावे हे समजले. त्यामध्ये आमच्या शाळेचे पदवीधर शिक्षक माननीय श्री वाडेकर सरांनी इतर सर्व शिक्षकांचे आम्हाला मोलाचे मार्गदर्शन लाभले. आमच्या वाडेकर सरांचे व इतर सगळ्या शिक्षकांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव परेश बाळाजी लिंगायत. मी राहणार नाखरे, तालुका जिल्हा रत्नागिरी. व्हिडिओ बनवण्याचे कारण की माझा मोठा मुलगा यश आणि छोटा मुलगा तनिष आदर्श शाळा नाखरे नंबर 1मध्ये शिकत आहे. यश आहे 6वीला, तनिष आहे 2रीला. आमच्या शाळेमध्ये वेळोवेळी विद्यार्थ्यांच्या हिताचे उपक्रम राबवले जातात. एक मार्चच्या दरम्यान सकाळी शाळा चालू होते. सकाळी शाळा चालू झाल्यानंतर दुपारनंतर मुलं अभ्यास करत नाहीत. जर अभ्यास करत नाहीत आणि तो प्रत्येक पालकांच्या डोक्याचा एक ताप झालेला आहे. क्रिकेट खेळणं, नदीवरती आंघोळीला जाणं, TV पाहणं यातच सगळा वेळ मुलं घालवतात. तर ही बाब लक्षात आल्यानंतर आदर्श शाळा नाखरे नंबर 1चे आमचे शिक्षक वाडेकर सर यांनी एक उपक्रम राबवला आणि की शाळा सुटल्यानंतर मुलं जे मस्ती करतात किंवा अभ्यास करत नाहीत, तर मग काय करायचं यासाठी? तर 3 ते 5, संध्याकाळी 3 ते 5 या वेळात त्यांनी सर्व मुलांना एकत्र बसवून जो वेळ त्यांचा मजा मस्ती, हिंडण्या फिरण्यात, खेळण्यात होता, तो त्यांनी एकत्र बसून अभ्यास करण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं. बरं, याचा काय उपयोग झाला तर सर्व मुलांना मस्ती करण्याच्या गोष्टींवरती आळा बसला. वाचन करणं, लेखन करणं, पाढेपाठ करून घेणं, इंग्रजीचे शब्द, व्याकरण किंवा सगळ्या विषयांमध्ये मुलांची गुणवत्ता सुधारली. तर हा उपक्रम राबवून त्यांनी मुलांच्या गुणवत्तेमध्ये चांगली सुधारणा केल्यानी. तर त्यांचे व सहकारी शिक्षकांचे मी मनापासून धन्यवादच, आभारच मानतो किंवा त्यांना धन्यवाद देतो. तर त्यांनी जसा हा उपक्रम राबवलेला आहे, हा उपक्रम इतर शाळांमध्ये राबवून तिथल्याही सर्व विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाच्या गुणवत्तेमध्ये चांगली सुधारणा होईल किंवा चांगली सुधारणा व्हावी यासाठी हा उपक्रम राबवावा. एवढेच बोलतो आणि सर्व शिक्षकांचे आणि सहकारी शिक्षकांचे, वाडेकर सरांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.